धनंजय मुंडे गेली 50 दिवस राज्याच्या राजकारणाचं बरंचसं फुटेज कुणी खाल्लं असेल तर ते मंत्री धनंजय मुंडे यांनी. मात्र ही चर्चा त्यांच्यासाठी सकारात्मक झालेली नाही, तर त्यांच्या राजीनाम्याबाबतच झडली आहे. त्यामुळे आजही राज्याच्या राजकीय वर्तुळातून सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे धनंजय मुंडे राजीनामा देणार का? या प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत थेटपणे कुणालाच सांगता आलेलं नाही. मात्र गेल्या 50 दिवसांमध्ये धनंजय मुंडे कधी सुपात तर कधी जात्यात अडकल्याच्या चर्चा झाल्यात. दरम्यान, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुंडे आणि आरोपी वाल्मिक कराडचे कसे आर्थिक हितसंबंध आहेत याचा उलगडा करणारे काही पुरावेच अजितदादांना सादर केलेत. त्यानंतर पवारांनी संबंधित कागदपत्र आपल्या आमदारांपुढे ठेवल्याची सुद्धा माहिती मिळतीये. त्यामुळे अजित पवारांवरच कुठंतरी मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी त्यांच्या आमदारांचा दबाव असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे मुंडेंचा राजीनाम्याचा निर्णय दिल्लीत ठरणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्यातच मुंडे आणि फडणवीस आज दिल्लीत आहेत. परिणामी मुंडेंच्या राजीनाम्याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्यासाठी गेल्या 2-4 दिवसांतील घडामोडी या महत्त्वाच्या ठरणार का? मुंडेंच्या बाबतीत नक्की काय ठरतंय? मुंडे इमोशनल का झाले? पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय bolbhidu. संतोष देशमुखांच्या हत्येचा सुरुवातीपासूनच राज्याच्या राजकारणावर प्रभाव पडल्याचं दिसून येत आहे. कारण अर्थातच धनंजय मुंडे. देशमुखांची हत्या झाली आणि बीडमधील भाजप नेते सुरेश धस, अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके, शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह अनेक नेत्यांनी थेट धनंजय मुंडेंना टार्गेट केलं. कारण वाल्मिक कराड. देशमुखांची हत्या हा खंडणीचा पुढचा प्रकार असून त्यासाठी वाल्मिक कराडच कारणीभूत असल्याचा आरोप सगळ्या नेत्यांनी केला. आणि वाल्मिक कराड कोण, तर धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचा मित्र, बिझनेस पार्टनर आणि परळीतील प्रति धनंजय मुंडेच. त्यामुळं मुंडे हे कराडला वाचवण्यासाठी सगळे प्रयत्न करत असल्याचा आरोप आजही होतोय. त्यामुळे सुरुवातीला धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान देऊ नये, त्यानंतर त्यांना बीडचं पालकमंत्री करू नये आणि जोपर्यंत तपास होत नाही तोपर्यंत फडणवीस आणि पवारांनी मुंडेंचा राजीनामा घ्यावा किंवा नैतिकतेने मुंडेंनीच राजीनामा द्यावा अशी मागणी सगळ्याच पक्षातील नेत्यांनी केली आहे. मुंडेंच्या राजीनाम्याबाबत विरोधक नाही तर त्यांच्या पक्षाचे आणि मित्रपक्षाचे आमदार आघाडीवर असल्याचं दिसून येत आहेत. त्यातूनच आज दिल्लीला गेलेले धनंजय मुंडे भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं. इतकंच नाही तर पक्षश्रेष्ठींनी मागितला तर राजीनामा देऊ असंही मुंडेंनी स्पष्ट केलंय. मुंडेंच्या या विधानाला आणि भावनिकतेला कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्यात ते आधी पाहू. संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये जो कोणी दोषी आढळेल, मग तो कोणीही असो, जवळचा की लांबचा, कितीही मोठ्या बापाचा असो, त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणारच. कुणालाही आम्ही पाठीशी घालणार नाही, मात्र त्यासाठी योग्य असे पुरावे लागतील असं म्हणत अजित पवारांनी मुंडेंना सेफ केल्याचं आधीपासून दिसून आलं होतं. आता मात्र अंजली दमानिया यांनी अजित पवारांना मुंडे आणि वाल्मिक कराडचे कसे आर्थिक हितसंबंध आहेत याचे काही पुरावेच दिलेत.
दमानिया यांनी यापूर्वी अजित पवारांशीही पंगा घेतलेला आहे. त्यामुळे अजित पवारांनी दमानियांना भेटीची वेळ कशी दिली याबाबतच राजकीय वर्तुळातून आश्चर्य व्यक्त केलं गेलंय. दमानियांनी पवारांना मुंडेंविरोधात नेमकी कोणते पुरावे दिलेत की जे मुंडेंना राजीनामा देण्यास भाग पाडू शकतात याची सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. पवारांच्या भेटीनंतर दमानिया म्हणाल्या, धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील आर्थिक व्यवहाराचे पुरावे अजितदादांसमोर मांडलेत. ते काही त्यांचे एकत्रित फोटो नव्हते, तर त्यांच्या सह्यांचे काही कागदपत्र होते. त्यातून धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्रित व्यवसाय असल्याचं स्पष्ट होतं, हे अजित पवार यांच्या निदर्शनास आणून दिलंय. संबंधित कंपन्यांमधून मुंडे आणि कराड आर्थिक नफा कसा आणि किती मिळाला आणि कुणी किती पैसे घेतले या संबंधीची माहिती पवारांना दिली आहे. तसेच आमदार आणि मंत्री असतानाही धनंजय मुंडेंनी आर्थिक फायद्यासाठी कॉन्ट्रॅक्ट घेतली आहेत आणि या सगळ्या गोष्टी ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये बसतात. त्यासाठी आमदार आणि खासदारांसाठी असलेली गृह मंत्रालयाची नियमावलीही त्यांना दाखवली आहे. तसेच रिप्रेझेंटेशन पीपल ॲक्ट 1951 याच्याप्रमाणे 102A आणि 191 या दोन कलमांनुसार कुठल्याही लोकप्रतिनिधींना स्वतःसाठी किंवा त्यांच्या घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवून देऊ शकत नाही. मग महाजनकोकडून मुंडेंना कसा नफा मिळतोय याचे पेपर्स पवारांना दाखवलेत. मी असे काही पुरावे दिलेत, त्यामुळे अजित पवारांनी निर्णय घेणं भाग पडणार असल्याचा दावा दमानियांनी केलाय. तसेच मुंडेंच्या समर्थकांकडून बीडमध्ये कशी दहशत पसरवली जातीये याचे काही रील्स सुद्धा दाखवले आहेत. त्याच्यानुसारच मांडलेल्या पुराव्यामधून त्यांना भरपूर काही गोष्टी माहिती नव्हत्या. त्यांनी शांतपणे माझं म्हणणं ऐकून घेतलंय आणि मुख्यमंत्र्यांशी बोलून यावर निर्णय घेणार असल्याचं पवारांनी स्पष्ट केल्याचंही दमानिया यांनी सांगितलंय. दमानिया यांना दिलेल्या शब्दानुसार सोमवारीच मुख्यमंत्री फडणवीसांना संबंधित कागदपत्र घेऊन भेटल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. पवार म्हणाले, दमानिया यांना दिलेल्या शब्दानुसार सोमवारीच मुख्यमंत्री फडणवीसांना संबंधित कागदपत्र घेऊन भेटलोय. अंजली दमानिया यांनी काही कागदपत्र माझ्याकडे दिली आहेत, ती मी पाहिली. त्यावर मुख्यमंत्र्यांशी समोरासमोर बोलणं सुद्धा झालं. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अंजली दमानिया मलाही भेटल्या असून काही कागदपत्र दिली आहेत. सध्या देशमुख हत्या प्रकरणाची SIT, CID आणि न्यायालयीन अशा 3 चौकशा सुरू आहेत. हे पुरावे SIT, CID कडे दिले आहेत. त्याबद्दलची वस्तुस्थिती काय पुढे येते त्यानुसार निर्णय घेतला जाईल. चौकशीत जे कोणी दोषी आढळतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तशा पद्धतीनं प्रयत्न सुरू आहेत. आणखी काही नावं आली तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. पण जर कुणाचा संबंध नसेल तर कारवाईचा प्रश्नच येत नाही. पण जर संबंध असेल तर निश्चित कोणाला पाठीशी घातलं जाणार नाही, हीच भूमिका मुख्यमंत्र्यांसह आमची आहे, असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. इथपर्यंत अजित पवार मुंडेंना सहकार्य करत असल्याचंच दिसून येत होतं.
दुसरीकडे मात्र मंगळवारी अजित पवारांनी आपल्या पक्षाच्या आमदारांची आढावा बैठक घेतली होती. त्यावेळी दमानिया यांनी धनंजय मुंडेंविरोधात जे काही कागदपत्र दिले आहेत त्याबाबत आपल्या आमदारांशी चर्चा केल्याची माहिती आहे. सुरुवातीला मुंडेंच्या राजीनाम्याबाबत माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हे आग्रही होते. आता तो आकडा वाढल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत अजित पवारांवर दबाव वाढल्याची चर्चा आहे. याला स्वतः धनंजय मुंडेंनी दुजोरा दिलाय. याबाबत धनंजय मुंडे म्हणालेत, पक्षातील काही आमदार अजितदादांच्या कानाला लागून व्यक्तिगत राग मनात ठेवून माझा राजीनामा मागत आहेत. थोडक्यात अजितदादांच्या पक्षातच आता मुंडे नको म्हणणाऱ्यांची संख्याही वाढली आहे. राजकीय वर्तुळातून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत असली तरी दमानिया यांनी हा मुद्दा न्यायालयीन पातळीवर लढण्याची तयारी केली आहे. त्यामुळे अजित पवारांनी जरी मुंडेंचा राजीनामा घेण्यास टाळाटाळ केली तरी न्यायालयामध्ये मुंडे अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत दमानिया म्हणाल्या, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी 4 दिवसात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट या दोन मुद्द्यांच्या आधारावर लोकायुक्त कोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंचं मंत्रिपदच नाही तर आमदारकीही धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. तर केतन तिरोडकरांनी जोपर्यंत मुंडे मंत्रिपदावर आहेत तोपर्यंत देशमुख हत्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होणार नाही, त्यामुळे मुंडेंना पदापासून दूर करावं अशी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. या संदर्भात सुरेश धसांनी देखील मुंडेंचा राजीनामा मी मागितलेला नाही, मात्र त्यांच्याच पक्षाचे 1-2 आमदार सोडले तर सगळेजण तशी मागणी करतायत, मात्र ते स्वतःहून राजीनामा देतील असं वाटत नाही. अजितदादा हे वेड्यावाकड्या गोष्टींना पाठिंबा देणारे नाहीत, पण हे धनंजय मुंडे जिल्ह्याचे बाप झालेल्या लोकांचे आका आहेत, त्यामुळे यांच्याबाबत अजितदादा का निर्णय घेत नाहीत असा सडेतोड प्रश्न धसांनी थेट अजित पवारांना उद्देशून केलाय. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता कुठंतरी अजित पवारांवर सुद्धा संशय घेणं सुरू झाल्याचं दिसतंय. तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवारांना टार्गेट केलंय. ते म्हणाले, वाल्मिक कराड जसा धनंजय मुंडेंचा खास आहे तसे धनंजय मुंडे हे Devendra Fadnavis आणि अजित पवारांचे खास आहेत. त्यामुळे अंजली दमानिया यांनी कितीही पुरावे दिले तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा अशक्य आहे. दुसरीकडे मुंडेंचा राजीनाम्याचा निर्णय दिल्लीतून होणार असल्याची चर्चा आहे. मंगळवारी मुंडेंनी मुंबईमध्ये फडणवीस आणि पवारांची भेट घेतली होती. त्यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना मुंडे आपल्या राजीनाम्याच्या चर्चेवर भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. ज्यावेळेस व्यक्तिगत तुमच्यावर कुठलेही खोटे आरोप होतात, थेट तुमच्यावर, आणि तुम्हाला जर लहान मूल असेल आणि ती जर तिसरीला शाळेत जात असेल ना, तर त्या मुलीला तिच्या मैत्रिणी आणि मित्र काय म्हणत असतील याचा विचार करा, असं मुंडे यावेळी म्हणाले होते. त्यानंतर आज म्हणजे बुधवारी फडणवीस आणि मुंडे दिल्लीत आहेत. तिथे रात्री उशिरा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत बैठक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
त्यात मुंडेंच्या राजीनाम्याबाबत काय निर्णय होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. एकंदरीत पक्षांतर्गत आमदारांचा वाढलेला विरोध, विरोधकांनी थेट फडणवीस पवारांना सुरू केलेलं टार्गेट, यातून उद्विग्न झालेल्या मुंडेंनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मागितला तर मी राजीनामा देईल असं विधान केलंय. त्यामुळे मुंडेंनाही कुठंतरी राजीनामा द्यावा लागणार असल्याचं कळून चुकल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्यात. दरम्यान एकीकडे विरोधकांनी मुंडेंच्या विरोधात उठवलेली राळ, दुसरीकडे दमानियांनी पुरावे देऊन मुंडेंविरोधात लावलेली तगडी फिल्डिंग पाहता तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंवर राजीनामा देण्याचा दबाव वाढलाय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.